आला पाऊस, परत पाऊस आलेला आहे आणि पाऊस आला आणि पाऊस आला. अरे आला रे. ए, निशाणा मला दिसलाय ना.
फिरायला जायचं नियोजन अचानक झाल्याशिवाय होत नाही आणि आमचं पण नियोजन तसंच झालं. गाडीवरनं जायचं असल्यामुळं तशी बऱ्यापैकी गँग होती.
सांग की म्हणजे कसं तीनशे तुम्ही होईल का येणं जाणं?
ऐंशी किलोमीटर
साहित्य.
जाता जाता म्हटलं सगळ्यांचं मनोगत व्यक्त करायला संधी देऊया.
ओंकार, काय म्हणणं आहे तुझं?
माझं काय म्हणणं नाही, आमची आज ट्रिप निघायला लागले आणि आम्ही आज जरा खुश आहे, जरा चांगलं.
कधी नवत नियोजन झालंय.
कधी नवं ती नियोजन गंडत होतं, पण आमचं झालंय नियोजन फक्त.
आणि ट्रिपला जायचं आहे, कस कस नियोजन?
खूप आनंद झालाय मला की मला ट्रिपला मी चाललोय, खूप आनंद. चला, ए, चला अजून.
बर, काय विषय हा?
नमस्कार, आज एन्जॉय करायला आहे बिल्डर.
आज आज आमच्या आमच्या ट्रिपचे आज आमच्या ट्रिपचे
आज आज कधी नाही येणारा माणूस आज ऋतू ऋतुराज गरुड आज आलेला आहे, त्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो.
नाजूक ट्रिपचे संचालक संचालक अध्यक्ष सर्वोदय यादव यांनी स- संध्याकाळी
नाजूक असं व्यक्तिमत्व.
ट्रिपचं नियोजन केलंय.
बसून संध्याकाळी एक वाजेपर्यंत बसून नियोजन केलं आणि ऋतुराज ऋतुराज गरुड ऋतुराज गरुड यांना तयार केलं.
ए, ट्रिपचं नियोजन केलंय. हा, ट्रिपचं नियोजन.
सर्वे सर्वा सर्वे सर्वा.
ऋतुराज गरुडची कायम चोट असते, देवाला जायचं म्हणा, कुठं जायचं म्हणा, कायम चोट, कायम कायम.
भाऊ ओमकार भाऊने उचललेला आहे, माझा खर्च सुद्धा ह्योच उचलणार आहे.
चिक्कार पैसा आपल्याकडे, काय कमी नाही.
हा, काय कमी नाही भाऊ.
देवाच्या कृपेने देवाच्या कृपेने लय दिलंय आपल्याला.
चला म्हटलं हिथनं आता लवकर, नाहीतर हिथंच दिवस घुमायचा, ट्रिप आपली हिथंच व्हायची. जायला तिथं थांबून चालेल का आपल्याला? काय भाषा.
हे दारुडे.
जम कराव्या लागते. होय, असं पंची म्हणे.
ए, कपडे काढा की, कपडे काढा. ते- ते- वर जॅकेट काढा, जॅकेट काढा की, जॅकेट काढा, जॅकेट काढा. रॉकी भाई,
ए दिऱ्या, खरं चांगला आलाय का फोटो?
डान्सर ॲक्की भाई, ॲक्की भाई, डान्सर ॲक्की भाई.
आकाश भाऊचं लगीन होऊन चार पोरं आहे ती, तरी सोमागिरी काही कमी नाही.
ए चला चला जाऊया. ए लागा असे रवे, चल की लागा, असं थांबल्यावर लाग कसं व्हायचं लागा.
रस्त्यातच दहा वेळा थांबलो, अशानं कधी पोचायचो. त्यामुळे लगे गाड्याचे भिंगरे करत गेलो. तवर वाटत मध्येच धबधबा दिसला.
ए, थांब, थांब, मागे, मागे, गाडी, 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 मागे, गाडी का मागे.
ए आकाश भाऊ,
ए!
ए, थांब, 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 थांब.
मग मग काय जोरात आहे.
ए, तो सीन बघितलास का?
काय वाटत नाही त्याला आपल्याला. धबधबा काय जोरात आहे.
व्हिडिओ व्हिडिओ दिसेल का?
कुठं आहे? तू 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 तू.
तो धबधबा बघायला मी गाडीवर चढलो.
ओय मो गाडी उभा राह तू, गाडी थांब जरा. ए हो हो, काय ओय, काय दिसेना आता
दिसतं का?
कसं आहे धबधबा धबधबा
तो धबधबा बघायसाठी सगळ्यांनी थांबवून घेतलं आणि तिथं आजोबासनी विचारलं कुठला धबधबा आहे म्हणून.
काय कुठला आहे? किती लांब आहे इथनं? होय, अरे डायरेक्ट
ए, ए, ऋताला फोन कर.
जाते का माणसं फिरायला जाते का?
मा- फिरायला जाते.
कुठला धबधबा आहे? नाव बिव काय आहे का नाही? होय,
जाग्यावर गाडी नाही जात.
जागेवर राहू देच की.
वस्तीपर्यंत येऊन तर चालतं.
और वरनं डायरेक्ट पाणी पडतंय, कंटिन्यू पाणी पडतं.
ए,
वर काय त- हे आहे का साठा बिटा आहे का पाणी? होय.
ए चला जाऊया, येऊ बघू.
ए, ऋताला फोन कर, माग ये म्हणा.
रोड आहे असा डांबर रोड आहे जाग्यापर्यंत.
हा,
म्हणजे वस्तीपर्यंत आहे, तिथनं पुढे जरा तिथं गाडी लावून जाऊ, तिथं गाडी लावून जाऊ चालत.
वस्ती बसणं किती लांब आहे?
सरळ रेषेत वर जायला.
आता एसटी थांबलेली तिथं ना.
ओके मामा, जाऊ का? हो.
चले.
त्यांना विचारून आम्ही त्या स्टॉपवर गेलो.
वाच.
शिरळमध्ये थांबलोय.
ए, ए, आम्ही आता शिरळ तिकडनं
आता आम्ही इथून वर जाणार आहे.
आकाश भाऊ म्हणलं चला पुढं, असं वाटलं पन्नास धबधबा आहे ते, असं बघत बसलं की मग महिनाभर घुमल. खरंच की राव वाटला लय धबधबा आहे ती. खरंच म्हटलं आता मध्ये आधी थांबायला नको, डायरेक्ट जिकडं जायला आलोय तिकडंच जाऊ. जाता जाता म्हटलं काय तरी टाइमपास करत जाऊ.
दिव्या गाणं, दिव्या.
गाणी म्हणा, गाणी म्हणा, गाणी म्हणा.
गाणी बता.
ओ हिरवा निसर्ग या रंगीने जीवन
हो हो.
एसटी वाले चार.
करावं मामस्ती. मन गण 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 गारे जीवनाचे गीत गारे ना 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 ना. ओ नवे नवे उमंग या
ए, म्युझिक म्युझिक म्युझिक.
जीवनाचे गीत गारे ना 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 ना. नवे नवे गाणं म्हणा, गाणं. ओ हिरवा निसर्ग या रंगीने जीवन करा.
बास म्हटलं आता, नाहीतर इंडियन आयडल मध्ये बोलावते. तवर एक वाटतच धबधबा आला.
नाही नाही, दगड लागणार, पडणार.
बघच तवर सगळी पळत तिकडे. हे पळस तवर इकडं ह्यांचा डान्स चालू झाला.
पप्प्या काय थटायचं नाव घेणार झालाय. म्हटलं आता काय सुट्टी देत नाही. गाणं कुठलं म्हणत होता आणि डान्स कुठला करत होता आता त्याचं त्याला माहिती, पण क्वालिटी होता. तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. तवर इकडं पावसाचं वातावरण झालं आणि वायचवाय ठेंब पण पडायला लागलेलं.
काय गाणं?
बघ बघच तवर पावसाने इकडं धुमाकूळ घातला. मग आम्ही तर सुट्टी देतोय, तिथं डान्स आमचा चालू. पाऊस कमी झालाय आता, चला म्हटलं जाऊया.
आणि पावसात आता लय घाणी भिजलोय.
लय घाण म्हणजे बिस्कुट झालं सगळं, कपडे घालून.
तवर पावसाचं डबल आगमन.
आला पाऊस, परत पाऊस आलेला आहे आणि पाऊस आला आणि पाऊस आला. अरे आला रे. ए, ठोकावर ठोकलं घाण पडते, ठोकलं घाण पडते ती राव.
आता चला म्हटलं तसंच पावसात भिजत.
ए, निशाणा ए, मला दिसला रा.
ए, आकाशमाने हा पिशवी द्या की आकाशमाव.
निशाणा मला दिसला ना.
ए, भिजलो.
डान्स काय आपला आता संपणार नाही. चला म्हटलं लवकर आपण वर जाऊया.
आम्ही दिसत आहे, मी दिसत
मध्येच थांबली ते आणि त्या पाण्यात खेळत बसली ते. आधीच भिजलोय आणि त्यात भिजवत बसली ते. काय बादशा ह्यांचा चाल बघून तिथली माणसं म्हणना ते बरं ही जमात कुठनं आल्या.
ए शांत राहा रे, ए शांत राहा सगळ्यांनी, गप्पासा. ओ
चेष्टा मस्करीत का वायच पायऱ्या चढल्या त्या वय, पण संपायचं काय नाव घेणं.
पायऱ्या चढून चढून पाक लेवल लागले.
ये जंगल से निकले हुए हैं हम और ये क्या है?
पायऱ्या चढ चढ के ये धबधबा आदमी दिखाए.
न- हे बघा धबधबा, धबधबा बघा.
शेवटी आलो एकदाशी धबधब्यापाशी. कसं आहे मग? आता म्हटलं डान्स प्रॅक्टिस करून डान्स करूया. डान्स करता करता सौऱ्याला इकडं आडवा केला. तवर आकाश भाऊच्या अंगात काय आलं काय माहित. आता चला म्हटलं खाली जाऊन जरा दंगा करूया. आता म्हटलं तिथं आडवं झोपायचं आणि पाणी अडवायचं. आडवं झोपल्यानं पाणी अडणार असल्यागत आडवी सगळी झोपली ती. आणि खालनं ह्यांनी फवारा चालू केलाय आणि गाऊन गाऊन सौऱ्याच गावलंय हातात. पाक सौऱ्याला आडवाच केला. आता तरी म्हटलं चांगला डान्स करूया, इथं तरी चेष्टा नको. आपल्या का अंगातलं किड बारका येते वे, चेष्टा केल्याशिवाय हाय का काय? बास म्हटलं आता फिरायचं, जीव्यानं होया घरी.
कोण दिले? घ्या.
जाता जाता आमच्या इकडे जेवणाचा शब्द ऐकून जावा.
जेवणात काय काय होतं? सुडती वडली ठसणी.
हे बघा शाकाहारी हो.
शाकाहारी, मी शुद्ध शाकाहारी माणूस आहे, त्याच्यामुळे मी असं काही खात नाही. मी बसत नाही. आता काय
वासाव बसलाय लागा.
जरा शाकाहारीचं काय झालं?
आण नका जरा, लेट आणा, लेट आणा.
आमचं जरा.